खऱ्या अर्थानं आता आलेली आहे असं माझं प्रश्न. अजूनच सांगतंय म्हातारा माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज्य. म्हणजे इंग्रज पूर्ण अशी म्हणायची वेळ सरकारला आमच्यावर आणू नये. आज आपण महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक मिळाला पाहिजे. कल्याणच्या झोपडपट्ट्या उठू नका, त्यांना सुविधा द्या. ऊस एक रकमी अपार्टमेंट मिळाली पाहिजे ऊसावर, कांदा धानाला मदत मिळाली पाहिजे. पूर्णवेळ वीज आणि शेतीला मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आज मुंबईमध्ये आपण आलो. आपल्याला काय करायचं आहे? बुलढाणा पोलिसांनी काल मस्तवालपणे दादागिरी केली. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना रातोरात फरफडत पोलीस स्टेशनला आणून अटक केली. माझ्या एक नातेवाईक सरकारी नोकरीत आहे, त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला. माझ्या पत्नीची आई ऍडमिट आहे, तिचे मामा वारले, ते रक्षा विसर्जन आहे आणि पोलीस म्हणतात तुम्हाला घेऊन जायचं आहे. म्हणजे मानवता आणि माणुसकी नावाची गोष्ट आहे का नाही? अरे आम्ही काय चोर आहोत का? आम्ही काय दरोडेखोर आहोत का? आम्ही दहशतवादी आहोत का? आम्ही काय अजमल कसाबच्या टोळीत काम करतो का? आमच्या बापाच्या घामाचा दाम मागायचा अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि तो आम्ही मागणार आहोत. तुम्हाला काय वाटलं? तुम्ही आमच्या लोकांना अटक केली म्हणून हे आंदोलन थांबलं? अरे इथं जमलेल्या बहादर शेतकऱ्यांचं, महिलांचं, तरुणांचं मी अभिनंदन करतो की मरायला तयार असताना ही फौज आमची आहे. तुमच्या जर पोलिसाच्या बंदुकीला आम्ही घाबरलो असतो आणि सरकारच्या दडपशाहीला घाबरलो असतो तर स्वतःचे पैसे खर्च करून स्वतःच्या भाकरी घेऊन इथे एवढ्या मोठ्या संख्येने मंडळी जमली नसती. गोष्ट लक्षात ठेवा. एखाद्या राजकीय पक्षाला जर एवढे लोक जमवायचे असले तर त्यांना लाखो करोड रुपये खर्च करावा लागतात समाजाला, बरोबर आहे का? अरे पण इथे गावगाड्यातला सामान्य माणूस, शेतकरी, मजूर, कामगार आमच्या अडचणीत आहे आणि म्हणून आज आम्ही आमचा हक्क मागायला इथं आलेलो आहे. मी पोलिसांना सांगू इच्छितो, जर पोलीस ऐकत असतील तर ते शूटिंग पण करतायत, मी त्यांना सांगू इच्छितो की कृपया आम्हाला अडवाअडवीचा प्रयत्न करू नका. आम्ही अरबी समुद्रामध्ये आमचे कर्जाचे सातबारे बुडवणार आहे आणि सोयाबीन बुडवून सरकारचं लक्ष वेधणार आहे आणि आमच्या सगळ्या मागण्या तुम्ही मान्य कराव्या ते सरकारला सांगणार. आणि सरकारने जर का अडवाअडवीचा प्रयत्न केला तर इथं रक्ताचे पाट वाहतील या मंदिरासमोर, पण आम्ही मागे हटणार नाही. माझ्या घरी प्रचंड पोलीस बंदोबस्त टाकलेला आहे.
माझ्या ऑफिस समोर बंदोबस्त आहे. मला एक गोष्ट सांगा, बाबासाहेबांनी बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, आंदोलनाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, आणि असं असताना सरकार जर शेतकऱ्याचा, कामगाराचा, मजुराचा आवाज दाबायचा प्रयत्न करणार असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या राज्याच्या पुनर्वसन मंत्र्यांनी खुद्द विधानसभेत कबुली दिली, या महाराष्ट्रामध्ये रोज 7 ते 10 शेतकरी आत्महत्या करतात. रोज रोज 7 ते 10 शेतकरी आत्महत्या करतात. सरकारचं अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनात शेतकऱ्यावर चर्चा नाही, शेतमजुरावर चर्चा नाही, कामगारावर चर्चा नाही. अधिवेशनात चर्चा काय? औरंगजेबाची कबर कधी हटवायची, कोण म्हणतं हटवायची नाही, कोण म्हणतं हटवायची. आता औरंगजेबाची कबर काय मागच्या महिन्यात लागली का? शेकडो वर्ष झाले त्याला. अरे औरंगजेबाच्या कबरीचा विचार 6 महिन्यांनी करा, पण आमच्या गावातल्या शेतकऱ्याची फासाकडे जाणारी पावलं आत्महत्येच्या दिशेने जाणारी पावलं थांबवा. तुम्हीच म्हणाला होते आम्हाला कर्जमाफी देतो, म्हणून तुम्हाला मतं दिली लोकांनी, आणि आज तुम्ही कर्जमाफीपासून लजाव करताय. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आज परिस्थिती वाईट आहे. शेतकरी, शेतमजूर, कामगार, आमच्या महिला तुम्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर आमचं जगणं तुम्ही मुश्किल करणार असाल तर तुमचं सुद्धा जगणं मुश्किल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जशी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाई झाली, असं आमचे भगतसिंग फासावर गेले 23व्या वर्षी, तशा पद्धतीनं आज या शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी, आज या आमच्या झोपडपट्टीतल्या महिलांसाठी, शेतमजुरासाठी रविकांत तुपकरची आज फासावर जायची तयारी माझी सुद्धा शेतकऱ्याची. अरे 100 वर्ष किड्या मुंगीसारखं, 70 वर्ष किड्या मुंग्यासारखं जगण्यापेक्षा बापाच्या घामाच्या घामासाठी आणि मायचं कुंकू वाचवायसाठी आज पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीने मेलो तरी बेहतर, मला आनंद वाटेल, पण मागं हटणार नाही असं तुम्ही बघितलं. आणि तुम्ही काय मुंबईपासून जायला आम्हाला रोखता? अरे मुंबई आमच्या बापाची आहे, मुंबई आमच्या भरोशावर आहे. अरे शेतकऱ्यांनी नाही केला फेरा तर तुम्ही काय खाल धतुरा? मुंबईमध्ये येणारं अन्नधान्य आमचं आहे, मुंबईमध्ये येणारं अन्नधान्य आमचं आहे, दूध आमचं आहे, आम्ही पिकवतो म्हणून तुम्ही खाता. या आमच्या महिला भगिनींनी काम धंदे जर का सोडले तर तुमच्या घरी सुद्धा कुणी कामाला काळं कुत्रा येणार नाही का? अंबानी अदानीच्या घरचे लोक येतील का? आणि मुंबई आमची आहे. मुंबई काय अंबानी अदानीची नाही आहे. मुंबई काय फक्त सरकारच्या लोकांची नाही आहे. मुंबईमध्ये जाण्याचा पुरेपूर अधिकार आम्हाला आहे आणि त्याच्यापासून आम्हाला कुणी रोखू शकणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जायचं का मुंबईला? जायचं ना? ठरलेला सत्याग्रह करायचा आहे ना? तुमची तयारी आहे? पोलिसांनी गोळ्या चालवल्या तर खायची तयारी आहे? पक्क? एकदा होऊन जाऊ दे तुम्हाला, काय व्हायचं ते होईल, काय व्हायचं ते उद्या. पण आमच्या लढीवर पाय द्यायचा जर का तुम्ही प्रयत्न केला तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्वातंत्र्य फुकट मिळालं नाही, स्वातंत्र्य बाजारात विकत मिळालं नाही. या देशाला स्वातंत्र्य अनेक लोकांनी रक्त सांडलं त्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं, ही गोष्ट लक्षात ठेवा. पोलिसांना माझं सांगणं आहे, तुम्ही अडवाअडवी करू नका. सरकार तुमच्यात आमच्यात भांडण लावेल. तुम्ही बी आमचे भाऊ आहे. शेती परवडली नाही म्हणून तुम्ही तिकडे गेले. तुम्ही आमचे भाऊ आहे, भांडण तुमचं आमचं अजिबात नाही. पोलिसांच्या वर्दीवर हात उगारायचा नाही. आम्ही तुमचा सन्मान करतो, पण याचा अर्थ तुम्हाला अडवाअडवीचा अधिकार तुम्ही दिलेला नाहीये. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अडवाअडवी केल्यावर तयार होईल, अडवाअडवी केली नाही तर तयार होणार नाही. आपण काय तिथं कुणाला मारायला जातोय का? आपण काय करतो? अरबी समुद्रामध्ये जाणार, सातबारे टाकणार, सत्याग्रह करणार, आमचं म्हणणं मांडणार, माध्यमांना आमचं म्हणणं सांगणार, आमचं निवेदन देणार, एवढंच आम्ही करणार. तुम्ही काय काय करणार? पण अशा परिस्थितीमध्ये सरकारने जर का आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. तुम्ही नाश्ता केला का सगळ्यांनी? खाल्लंय नक्की का? काय करायचं बाकी आहे? नाही ना? हा, मुंबईला जायचं आहे. मला पोलिसांना आणि सरकारला एक गोष्ट सांगायची आहे की अरे, आम्ही स्वतःचे पैसे खर्च करून पदरमोड करून इथपर्यंत आलोय. आम्ही काय मुंबईची ट्रिप करायला आलो का? आम्ही काय पर्यटन करायला आलो का? आम्ही काय शोका खातीर आलो का? आमची जळती म्हणून आम्ही आलोय. आम्हाला त्रास होतो म्हणून आम्ही आलोय. आणि आमच्या अधिकारापासून जर तुम्ही वंचित ठेवायचा प्रयत्न केला तर हे चालणार नाही. मी क्लिअर कट सांगतो, मी पण परवा दिवशीपासून भूमिकेत आहे. क्रांतिसिंह नाना पाटील सुद्धा इंग्रजांच्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये भूमिकेत असायचे. ते वर्ष वर्ष भूमिकेत असायचे, त्यांच्या मागे पोलीस लागायचे, आमच्या मागे पोलीस लागले. बुलढाणा जिल्ह्यात सगळी नाकेबंदी झाली.
कोणाला कळलंच नाही. बायकोला म्हटलं ताट वाढ. मला अंदाज आला, मी जरा वयाला जरी बारका असलो तरी मला माझं नाक, डोळे आणि कान फार तीक्ष्ण आहे. मला लगेच कळतं पुढे काय होणार आहे. मला लक्षात आलं की पोलीस आपल्याला अटक करणार आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना उचलणार. मी थेट वेगळ्या पद्धतीने मुंबईला आलो, बॅग सुद्धा आणली नाही आणि आज इथं दाखल झालो. तुम्ही सुद्धा आपापल्या पद्धतीने इथं आला. लक्षात घ्या, तुमच्या सगळ्यांचं मला कौतुक करायचं आहे. सरकारला काय करायचं होतं माहित आहे? इथं तुम्हाला आम्हाला जमून द्यायचं नव्हतं. त्यांना असं वाटलं आता सगळे रविकांत तुपकरचे बुलढाण्याचे सहकारी अटक केले, आता इसके पीछे मुंबई में कोई जाएगा नहीं. सरकार पडण्याचं बघून गेला. हे हजारो लोक इथं आले. आमच्या नादाला सरकारने लागू नये. सामान्य माणसाची ताकद ही सरकारपेक्षा मोठी असते, लक्षात ठेवा. सरकार बडा नाहीये, सरकार बडी नाहीये, सामान्य माणसाची ताकद सरकारपेक्षा मोठी गोष्ट लक्षात ठेवा. आणि इथं जर काही आम्हाला बरवाईट करण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून केला तर महाराष्ट्रात जे जे लोक गावाकडे आहेत ते सगळे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ते म्हणतात तुम्हाला आम्ही मंदिराच्या बाहेर निघून देणार नाही. किती दिवस ठेवणार मंदिरात? राहून इथं आपण काय अडचण? आडवा आडवीचा प्रयत्न सरकारने अजिबात करू नये. मी पुन्हा पुन्हा पोलिसांना सांगतो, पुन्हा पुन्हा शूटिंग करून घ्या आमची, पुन्हा पुन्हा नोटडाऊन करून घ्या. अरे बा, तसे बी मरायला लागलो, असे बी मरायला लागलो, बरोबर आहे का? मरताव क्या नाही करता? तसे बी मरायची वेळ आली की नाही आपल्यावर? आली की नाही? तुम्हाला घराला किती? 40,000. हा, घराला किती? 40,000. अरे 40,000 संडास होत नाही लवकर, होतंय का? त्यामुळं हा म्हणजे मोठ्या लोकांची घरं 100-100, 50-50 कोटीची, 5-5 कोटीची असतात आणि तेही माणसं आहेत, आम्ही पण माणसं आहेत. आमचंही माणूस म्हणून जगणं मान्य करा हे वाक्य मनाला पाझर फोडणार आहे. आमचंही माणूस म्हणून तुम्ही जगणं मान्य करा, ही सरकारला आमची विनंती आहे. आता 10 वाजले, एक अर्ध्या तासात आपल्याला निघायचंय. तोपर्यंत बाकीच्यांची मनोगत होतील. कोणीही उठणार. आंदोलनामध्ये आपल्या टीमचा जो आदेश येईल तशाच पद्धतीने वागायचं, कोणी स्वतःच्या मनाने डोकं लावायचं नाही. जो आदेश आपल्या सेनापतीचा राहील त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. जमेल नाही जमणार. त्यामुळे अर्ध्या तासानंतर आपण मुंबईच्या दिशेने निघू. तोपर्यंत आपल्या बाकी प्रमुख लोकांची मनोगत या ठिकाणी होतील, महिलांची होतील, आपले प्रमुख मंडळी या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर आपण निघू. तोपर्यंत मी 15 मिनिटात मी नाश्ता करतो, मी उपाशीच आहे. आणि ही मनोगत झाली की परत एकदा मी 5 मिनिटं बोलून मग आपण या ठिकाणावर निघणार आहे. पण सगळ्यांची मनोगत होईपर्यंत कुणी जागा सोडणार. तुम्ही जर भगतसिंगाच्या काळात जन्माला आले असते तर तुम्ही इंग्रजासोबत असते का भगतसिंगासोबत असते? कोणासोबत असते? भगतसिंग. आणि भगतसिंग आज असते तर भगतसिंग या लुटणाऱ्यांबरोबर असते का तुमच्या बरोबर असते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर तुम्ही असते तर तुम्ही महाराजांबरोबर असते का औरंगजेबाबरोबर असते? महाराजांबरोबर. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर महाराज तुमच्या बाजूला असते का लुटारूंच्या बाजूला असते? मग आपण जी लढाई घेऊन निघालेलो आहे ती लढाई सत्याची आहे, इमानदारीची आहे, प्रामाणिकपणाची आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. आणि मी पोलिसांना, सरकारलाही सांगेन, माझ्यावर असे प्रयोग 20-21 वर्षात लय झाले. आम्ही गोळ्या घालू, आम्ही अटक करू, आम्ही हलवू देणार नाही, आम्ही यू करेंगे. 22 वर्ष हे झेलतोय ना आपण. तुमच्यावर किती केसेस आहेत? 35. 35. माझ्यावर 100. केसेस आहे. बायको वकील असल्यामुळे ताण नाही, बायको वकील आहे माझी, फी द्यायचं काम नाही. किती केसेस झाल्या तरी आम्ही त्याची पर्वा केली नाही. मनात आलं असतं तर कधी कोणत्या पक्षात जाऊन कधी मला आमदार होता आला असता. थोड्या थोडक्यात रोखला आमचा खासदारकीचा कार्यक्रम, पण काही हरकत नाही. जनतेचं प्रेम हे माझ्यासाठी आमदारकी खासदारकीपेक्षा लाख मोलाचं. त्यामुळं मी सरकारला पुन्हा सांगेन की आमच्याशी संवेदनशीलपणे वागा, माणूस म्हणून वागा, आमचं म्हणणं ऐकून घ्या, आमच्याशी नीट बोला. आणि आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला तर रक्ताचे पाक कसे असतात हे तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही मुंबईपर्यंत आलोय म्हणजे असे सहज आलो का हिंडत हिंडत? हा, आम्ही मनामध्ये जिद्द घेऊन आलोय, सत्याग्रह करायला आलोय. महात्मा गांधींनी सत्याग्रह केला, बाबासाहेबांनी सत्याग्रह केला, भगतसिंगांनी सत्याग्रह केला, नाना पाटलांनी सत्याग्रह केला, सुभाषबाबूंनी सत्याग्रह केला. त्या पद्धतीनं आपल्याला सत्याग्रहाचं आंदोलन मुंबईमध्ये जाऊन करायचं आहे.
घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. बचेंगे तो और लढेंगे, लढेंगे और जीतेंगे. अशा पद्धतीची भूमिका आपण ठेवू आणि अर्ध्या तासानंतर आपण मुंबईच्या दिशेने निघू. किरण भाऊ बोला.